नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे सोमवार, सगळ्यांना हर हर महादेव. आणि आजपासून एक चांगल्या गोष्टीला आज आपण सुरुवात करणार आहोत. तर ती चांगली गोष्ट म्हणजे आजपासून आपण अगदी बेसिकपासून आपल्या म्हणजे यूट्यूब चॅनलवर शिलाईचे क्लासेस चालू करणार आहोत. अगदी म्हणजे बेसिकपासून ज्यांना म्हणजे कोणाला शिवणकाम अजिबात येत नाही त्यांना पण हा पूर्ण क्लास केल्याच्या नंतर पूर्ण अगदी व्यवस्थित ब्लाऊज वगैरे शिवता येतील. अगदी बेसिकपासून आपण शिकवणार आहोत. तर आजचा दिवस आहे पहिला. तर ज्यांना पण कोणाला म्हणजे माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना ज्यांना पण ब्लाऊज शिकायची इच्छा असेल, ब्लाऊज किंवा थोडंफार जमत असेल पण काही प्रॉब्लेम येत असेल, व्यवस्थित येत नाही, ब्लाऊज फिटिंग व्यवस्थित येत नाही किंवा फिनिशिंग व्यवस्थित येत नाही, त्यांनी सगळ्यांसाठी आणि ज्यांना येत नाही, मशीन चालवता येत नाही त्यांना सुद्धा सगळ्यांना अगदी बेसिकपासून आपण शिकवणार आहोत. आणि पूर्ण क्लास अगदी बेसिकपासून आपण एकदम ब्लाऊजचे एकदम परफेक्ट डिझाईन वगैरे कशा करायच्या काय ते अगदी शेवटपर्यंत बघणार आहोत. त्यामुळे ज्यांना कोणाला पण ब्लाऊज शिकायची इच्छा असेल त्यांनी आपल्या चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. म्हणजे मी रोज तर नाही पण एक दिवस सोडून असे मी एक दिवसाआड असे व्हिडिओ अपलोड करेल, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही घर बसल्या अगदी फ्रीमध्ये तुम्ही पूर्ण शिवणकाम शिकू शकाल. तर आजचा आहे आज आपला पहिला दिवस. तर आता आपण चला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण टेपचं मेजरमेंट कसं असतं, म्हणजे पाव इंच किती, अर्धा इंच किती, पाऊण इंच किती आणि 1 इंच 2 इंच किती. म्हणजे ज्यांना येतं त्यांना चांगलंच आहे, पण ज्यांना नाही जमत त्यांच्यासाठी आपण अगोदर टेपचं मेजरमेंट कसं असतं ते बघूया आणि नंतर मग आपण बॉडी मेजरमेंट बघूया. ओके, तर चला अगोदर सगळ्यात अगोदर आता मी तुम्हाला टेपचं मेजर. तर इथे बघा आम्ही टेप घेतलेला आहे आणि टेपच्या इकडच्या साईडला जे असतं ना हे सेंटीमीटरमध्ये माप दिलेलं असतं आणि ही जी व्हाईट बाजू आहे इकडच्या साईडला आपल्याला इंचामध्ये माप दिलेलं आहे. तर आपण पूर्ण शिवण क्लासमध्ये आपण जे पण शिकणार आहोत ते सगळं इंचावर शिकणार आहोत. त्यामुळे तुम्ही इथे बघा ही जी व्हाईट साईड आहे याच्यावर ही मापं दिलेली आहेत ना, याच्यावरून आपण शिकणार आहोत. आणि जे पण माप असतं ना इंची टेपवर ते 4 मध्येच असते. एक तर एक म्हणजे 1 इंच असतं, पाव इंच असतं, अर्धा इंच आणि पाव इंच, अर्धा इंच, पाऊण इंच आणि 1 इंच, 1 इंच अशा प्रकारे इथे बघा ही 4 माप असते. तर म्हणजे प्रत्येक ह्याच्यात कुठल्याही ह्याच्यात आता समजा इथं तुम्ही घेतलं पाव इंच, अर्धा इंच, पाऊण इंच आणि 1 इंच, मग इथे एक सव्वा इंच, सव्वा इंच म्हणजेच काय असतं पाव इंच, आणि 1.5 इंच म्हणलं की अर्धा, आणि पाऊण म्हणलं की 1.75 आणि 2, असं अशा प्रकारे हे 4 मध्ये मेजरमेंट असतं. तर इथे बघा पाव इंच कधी असतं, समजा एकच्या नंतर एक लाईन सोडून ही जी दुसरी लाईन येते ना त्याला आपण बोलतो पाव इंच. इथे बघा हा एक आहे हा, आणि त्याच्यानंतर ही छोटी लाईन सोडून द्यायची, थोडीशी मोठी लाईन आहे तिथं आपलं काय होतं पाव इंच. हा, आणि आता ही छोटी लाईन झाल्याच्या नंतर परत एक लाईन सोडून ही जी थोडीशी मोठी लाईन येते इथं बघा इथं हे केलेलं आहे तिथं इथं अर्धा इंच.
आणि <clears throat> त्याच्यानंतर परत एक छोटी लाईन सोडायची आणि परत एक मोठी लाईन येते ना, थोडीशी मोठी, ह्याच्यापेक्षा थोडी छोटी असते, ती येते आपली 0.75 इंच. ओके, आणि नंतर ही बघा पूर्ण जी मोठी असते आणि जिथं 2 नंबर लिहिलेला असतो किंवा तिथे येतं आपल्याला 1 इंच. म्हणजे एकच्या नंतर मी दाखवलं तुम्हाला, कारण इथं जे हे लावलेलं आहे त्याच्यामुळे इथलं तुम्हाला मार्किंग दिसलं नसतं, त्याच्यामुळे मी एकच्या नंतर 2 पर्यंत दाखवलं, म्हणजे इथं तुम्हाला अगदी क्लिअरली समजेल. समजलं सगळ्यांना? तर इथं बघा 1 इंच, नंतर इथं एक इंच आणि एक लाईन असं माप जेव्हा येईल तेव्हा ही लाईन असते. पण शक्यतो या मापाची आपल्याला जास्त गरज पडत नाही, फक्त 1.25 इंच, 1.5 इंच, 1.75 इंच किंवा 2 इंच असं असतं. तर इथं बघा एक लाईन सोडून ही दुसरी लाईन येते, ती 0.25 इंचाची, पुन्हा चौथी लाईन अर्धा इंचाची, सहावी लाईन आहे ती 0.75 इंचाची, आणि जी आठवी लाईन येते ती पूर्ण आपलं 1 इंच होतं. एवढा भाग कुठला आला 1 इंचाचा. ओके, समजलं? तर इथं ही टेपची पूर्ण मापं अशी घ्यायची असतात. म्हणजे 2 इंचाच्या नंतर बघा एक लाईन सोडून दुसरी लाईन घेतली तर 2.25 इंच, परत एक लाईन सोडून एक मोठी लाईन आली ती आली 2.5 इंच, परत एक लाईन सोडून ही लाईन आली ती किती लाईन आली 0.75 इंच, आणि इथं 3 इंच. असं सेम याचप्रमाणे असतं, 3 इंच, 3.25, 3.5, 3.75 आणि 4. समजलं? आणि ज्यांनी कोणाला समजलं नाही त्यांनी मला कमेंट करून सांगा, मग मी त्यांना अगदी परत एकदा सांगण्याचा प्रयत्न करेन. पण खूप इझी आहे हे पूर्ण मेजरमेंट. एकदा तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस करायला लागाल तसं तसं तुम्हाला सगळं समजत जाईल. ओके, तर अगोदर आता आपण ब्लाऊजवरून मापं घ्यायला शिकू आणि नंतर मग अंगावरून मापं घ्यायला शिकू. तर आता मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची ते सांगणार आहे. आणि आपण जो सगळ्यात अगोदर ब्लाऊज शिवणार आहोत तो आहे 4 टक्सचा. ओके, कारण बेसिकपासून सुरुवात केली तर सगळ्यात अगोदर 4 टक्सच असतो, 1 टक्स किंवा 4 टक्स. तर 1 टक्स नाही घेत अगोदर, मी अगोदर 4 टक्स घेते, मग नंतर हळूहळू तुम्हाला जसं समजेल, जशी प्रॅक्टिस होईल तसं हळूहळू आपण पुढे जात जाऊ. तर आता आपण ब्लाऊजची मापं घेणार आहोत 4 टक्ससाठी. तर आपल्याला <clears throat> मापं कोणची कोणची लागते तर ते इथं सगळ्यात अगोदर लिहून घेऊया. सगळ्यात अगोदर आपल्याला लागते ब्लाऊजची उंची. ओके, ब्लाऊजची उंची लागते, नंतर छाती, छाती किती आहे ते लागते, कमर लागतं, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, हात, हात म्हणजे आपली बाही, आणि दंडघेर, आणि हे सगळे आपल्याला माप लागत असते. ओके, तर आता हे सगळे माप आपण ब्लाऊजवरून कशी घ्यायची ते बघूया. ओके, चला, हा ब्लाऊज घेतलेला आहे मापाचा आणि ह्याच ब्लाऊजवरून आपण पूर्ण माप घेणार आहोत. तर इथे बघा सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजची काय घ्यायची असते, उंची घ्यायची असते. ओके, तर ब्लाऊज अशा प्रकारे पूर्ण सरळ ठेवून घ्यायचा. ओके, एकदम परफेक्ट असा सरळ ठेवून घ्यायचा. आणि माप घ्यायच्या अगोदर तुम्ही ब्लाऊजला इस्त्री केली तरीही चालेल, जास्त चुरगळलेला वगैरे असेल तर इस्त्री नक्की करून घ्या, म्हणजे आपल्याला ब्लाऊज जे भेटतील ते एकदम परफेक्ट भेटतील. ओके, त्याच्यानंतर इथं बघा ही जी शोल्डरची शिलाई आहे तिथं अशा प्रकारे टेप ठेवायचा सरळ. आणि हा जो पाठीमागचा आपण टक्स मारलेला आहे ना तिथं बघा अशा प्रकारे टेप ठेवून घ्यायचा आणि बघायचं किती येते आपली उंची. तर आपली उंची येत आहे ब्लाऊजची 14 इंच. तर लगेच आपण इथं लिहून घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची 14 इंच. आता ब्लाऊज असाच ठेवलेला आहे, त्याच्यातच आपल्याला लगेच ही पाठीमागची जी गळ्याची पट्टी आहे ती मोजून घ्यायची. तर इथे बघा असं बरोबर मधोमध मोजायचं. तर इथे पाठीमागची जी पट्टी आहे ती आहे 3.25 इंचाची. तर इथं आपण कुठं मागचा गळा जिथं लिहिला आहे तिथं आपण लिहून घ्यायचं 3.25 इंच, 3.25. ओके, आता त्याच्यानंतर आपल्याला मोजून घ्यायची आहे छाती. आणि छाती मोजताना नेहमी आपल्याला जिकडच्या साईडला आपण हे हुक लावलेले असतात ना, हुकाच्या साईडनेच आपल्याला छाती मोजून घ्यायची. मग तुम्ही सरळ साईडने घ्या किंवा असा ब्लाऊज उलटा करून मोजला तरीही चालेल. तर इथे बघा आता जिथं आपलं हुक पहिलं हुक लावलेलं आहे तिथं अशा प्रकारे टेप पकडायचा. आणि जिथं आपली इथं बघा फिटिंगची शिलाई तुम्हाला दिसते का इथे, एक मिनिट मी चॉकने डार्क करून दाखवते. तर इथे बघा ही आहे आपली फिटिंगची शिलाई. ओके, तर इथून अशा प्रकारे थोडंसं हलकंसं खेचून घ्यायचं. तर किती येते आपलं 8.5 इंच. ओके, तर मग आपली छाती किती आहे 8.5चा 4 वेळा करायचं, कारण हा एक पार्ट, हा एक पार्ट आणि पाठीमागचा डबल पार्ट, म्हणजे आपला पूर्ण ब्लाऊज होतो 34 साईजचा. 34 डिवाइड 4, 34चा 4 भाग केला किती येते तर 8.5. ओके, समजलं. तसंच तुमची 32 साईज असेल तर त्याचा चौथा भाग येतो 8, 36 असेल तर त्याचा चौथा भाग 9. अशा प्रकारे आपल्याला एक पार्ट मोजला की त्याचा 4 भाग केला म्हणजे आपल्याला छातीची साईज किती ते समजते. पण आपला नुसतं एवढा मोजून घेतला ना तरी चालतो, कारण आपल्याला ब्लाऊजवर माप टाकायला एवढाच भाग लागतो. त्यामुळे जास्त डोक्यात न घेता फक्त एक मोजून घ्यायचा. किती आहे 8.5, तर तुम्ही इथं डायरेक्ट 8.5 लिहिलं तरीही चालेल. ओके, त्याच्यानंतर आपल्याला मोजून घ्यायची कमर. ओके, इथे बघा हा जो ब्लाऊज आहे तो अशा प्रकारे सरळ ठेवायचा आणि हुकाच्या साईडला आपल्याला टेप पकडायचा. आणि ही बघा ही लुकासाठी आपण एक्स्ट्रा पट्टी लावलेली असते, जिथं आपण लूप केलेला असतं ना ते आपल्याला एक्स्ट्रा पट्टी मोजायची नाही. तर इथे बघा मी तुम्हाला निशाण करून दाखवते. तर आपल्याला कमरेचं माप इथपर्यंतच घ्यायचं, ही हुकाची पट्टी मोजायची नाही. तर हुकाच्या तिथं टेप लावायचा आणि असं मोजायचं. तर इथं आपल्याला कमर येत आहे 27 इंच, तर लगेच लिहून घ्यायचं 27 इंच. कमर किती आहे 27 इंच. आणि आता डीप नेक आहे त्याच्यामुळे आपल्याला शोल्डरची गरज पडत नाही, कारण शोल्डर आपण 5 6 ती किती साईज मध्ये किती घ्यायचं ते मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना सांगेन. ओके, तर शोल्डर सोडून देऊया आपण. आता पुढचा गळा मोजूया.
तर इथे बघा, इथे शोल्डरच्या ठिकाणी टेप ठेवायचा आणि अशा प्रकारे बघायचं. तर किती आहे आपला गळा पुढचा 5.5 इंच. तर इथे लिहून घ्यायचं 5.5 इंच. तुम्ही हवा असल्यास कमी जास्त करू शकता, तुमच्या ब्लाऊजचं जेवढं माप येईल तेवढं लिहून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आता आपल्याला हात मोजून घ्यायचे आहेत. तर हात मोजताना इथे बघा ब्लाऊज असा सरळ ठेवायचा, जी शिलाई मार्जिन आहे तीही अशी सरळ ठेवायची आणि मग आपल्याला इथं बाही मोजून घ्यायची. तर इथे बघा आपली बाही आलेली आहे 4 इंच आणि लगेच दंडघेर मोजून घ्यायचा. तर दंडघेर आहे 6 इंच. तर आपली बाही आलेली आहे 4 आणि दंडघेर 6 आणि आपल्याला मुंडा पण लगेच मोजून घ्यायचा आहे किती आहे ते, म्हणजे सोपं पडतं आपल्याला ज्यावेळेस आपण बाही कटिंग करतो त्यावेळेस. तर इथे बघा आपला मुंडा किती आहे 7.5 इंच. किती आहे 7.5, म्हणजे पूर्ण डबल किती झाला 15 इंच, कारण हे हाफ मध्ये आहे 7.5, त्याचा पूर्ण राऊंड जर केला तर किती झाला 15 इंच. ओके, अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज वरून माप घ्यायची असते. तर समजलं, आणि जरी समजलं नसेल तरी तुम्ही व्हिडिओ रिपीट करून पूर्ण डबल बघून पण बघू शकता. आणि व्हिडिओ तेव्हाच बघा जेव्हा तुम्हाला वेळ असेल, म्हणजे काय होतं जेव्हा आपल्याला, आणि व्हिडिओ जास्त मोठा पण टाकणार नाही मी, 15-20 मिनिटाचा एवढाच व्हिडिओ टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला पण बघायला सोपं आणि कसं जास्त वेळ कोणाकडेच एवढा नसतो की कंटिन्यू मोबाईल बघत बसावं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा पण तुम्हाला तेवढा वेळ असेल त्या निवांत वेळेत तुम्ही व्हिडिओ बघायचा. आणि जेव्हा तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघता त्यावेळेस एकदा जरी बघितलं तरी तुम्हाला सगळं समजतं. आणि जेव्हा तुम्ही कामात असताना थोडं थोडं करत बघताना त्यावेळेस स्किप करत करत बघता, मग त्यातलं मधले मधले जे पॉईंट होते ते मिस होते. मग आपण कटिंग करायला बसतो त्यावेळेस आपल्याला ते समजत नाही कुठं काय होतं, मग परत परत सारखा व्हिडिओ रिवर्स घे रिवर्स घे, मग ते समजत नाही. त्याच्यामुळे एवढी माझी विनंती की व्हिडिओ एकतर स्किप करून बघू नका आणि मेन म्हणजे वेळ असेल तेव्हाच बघा. तर इथे बघा आता ब्लाऊजवरून माप झाली, आता आपण अंगावरून माप घ्यायला शिकूया. तर चला आता मी तुम्हाला अंगावरून माप कशी घ्यायची ते सांगते. तर इथे बघा सगळ्यात अगोदर अंगावरून ब्लाऊजची माप घेताना आपल्याला सगळ्यात अगोदर घ्यायची असते ती म्हणजे ब्लाऊजची उंची. तर ब्लाऊजची उंची घेताना इथे बघा आपला जो शोल्डर असतो ना तिथे बरोबर आपल्याला टेप ठेवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला बरोबर मध्य समजत नसेल तर तिथे तुम्ही एखादी पिन लावून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल. नाही इकडनं घ्यायचा ना एकदम वरतून घ्यायचा. हे शोल्डर हा जो आहे त्या शोल्डरच्या बरोबर असा मधोमध इथं टेप ठेवून आपल्याला पूर्ण माप घ्यायचे आहेत. तर इथे बघा सगळ्यात अगोदर इथं आपल्या शोल्डरला टेप ठेवून घेतला. ओके, त्याच्यानंतर पाठीमागं तुम्हाला इथं जेवढी पण ब्लाऊजची उंची हवी असेल तेवढं तुम्ही घ्यायचं. तिथे बघा सगळ्यात अगोदर शोल्डरवर बरोबर टेप ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर इथं जेवढी पण उंची पाहिजे असेल तेवढी पण घ्यायची आहे. तर इथे बघा माझ्या ब्लाऊजची उंची किती येते ते इथे बघा इथपर्यंत मी पूर्ण ब्लाऊजची उंची घेते, ते किती आली ते बघूया. तर ब्लाऊजची उंची आहे आपली 14 इंच. परत एकदा दाखवते, असं सरळ टेप ठेवायचा आणि इथून असं आपल्याला ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे, जेवढी येईल तेवढी. ओके, आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे छातीचं माप. इथे बघा असा टेप सरळ ठेवायचा आणि असं मोजून घ्यायचं. आणि जास्त टाईट पण पकडायचं नाही आणि लूज पण पकडायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला छातीचं माप मोजून घ्यायचं. आणि मागे पण बघा टेप अशा प्रकारे सरळ आला पाहिजे, अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता आपलं इथं माप, इथं टेप बघा आपलं माप आलेलं आहे 34 इंच. ओके, त्याच्यानंतर कमरेचं माप घ्यायचं आणि कमरेचं माप आपल्याला टाईटच घ्यायचं असतं, त्यामुळे अशा प्रकारे पूर्ण टाईट घ्यायचं आणि नंतर बघायचं तर किती आले 27. आता तुम्हाला कॅमेऱ्यात उलटं दिसत असेल. ओके, आता त्याच्यानंतर पुढचा गळा मोजायचा आपल्याला. ओके, जेवढा तुम्हाला हवा असेल तर आता टेप ठेवताना आपल्याला परत शोल्डरच्या बरोबर मधोमध ठेवायचं आणि गळा मोजून घ्यायचा, तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा. तर इथे बघा माझा इथपर्यंत येईल. आपण ब्लाऊजवरून माप घेतलंय त्याच्यात 5.5 आहे, तर इथं पण आपण 5.5च घेऊया. आणि तुम्हाला 6 घ्यायचा असेल पण 6 जेवढा पण तुम्हाला घ्यायचा असेल त्याच्यानुसार तुम्ही पुढचा गळा घ्यायचा. आणि पाठीमागच्या गळ्याची पट्टी तर आपण मोजलीच होती ब्लाऊजवरून, 3 इंच होती, ते 3.25 इंच होती. आणि जर तुम्हाला वरून गळ्याचा डीप नेक घ्यायचा असेल तर असा सरळ टेप ठेवायचा इथे बघा, आणि जेवढा डीप नेक बघायचा किती हवा आहे तो, तर इथून सरळ तुम्हाला किती हवा आहे, जिथपर्यंत हवा असेल तिथपर्यंत असं सरळ बघून तुम्हाला त्याचं माप घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर बाहीचं माप. आता बाहीचं माप घेताना इथं शोल्डरच्या ठिकाणी आपल्याला टेप ठेवायचा आणि इथं तुम्हाला हवी तेवढी तुम्ही इथं बाही घ्यायची आहे, 2 इंच, 3 इंच, 4 इंच छोटी बाही. आता मी आपण माप घेतलेलं आहे त्याच्यात आहे 4 इंच, म्हणजे माझी बाही जी रेग्युलर आहे ती 4 इंचाची आहे, तुम्ही तुम्हाला हवी तेवढी घेऊ शकता. ओके, आणि जर सरळ 3/4 घ्यायची असेल तर इथं टेप ठेवायचा आणि बघायचं कुठपर्यंत आपल्याला बाही पाहिजे, 10 इंच, 11 इंच, त्याच्यानुसार तुम्ही त्याची बाही घेऊ शकता. आणि दंडगेर आता आपली छोटी बाही आहे त्याच्यामुळे आपल्याला दंडगेर जिथं आपला 4 इंच, जिथं 4 इंच आले तिथून आपल्याला मोजायचं आहे. तर इथे बघा आपला दंडगेर आहे 12 इंच दिसतंय. आता फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे तुम्हाला उलट दिसतंय. तर इथे बघा हे 11 आहे आणि हे 12, तर बघू शकता इथे टेप आपल्याला आलेला आहे, तर 12 इंच आहे. ओके, तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण माप घ्यायचे आहेत. आता आजच्यासाठी एवढंच. नंतर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये याची पेपर कटिंग बघणार आहोत आणि पेपर कटिंग करून नंतर ब्लाऊज पीस कटिंग करून ठेवूया. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्यानंतर एक दिवसात आपले डिटेल व्हिडिओ येत राहतील एकदम डिटेलमध्ये, म्हणजे 4 टक्स कटोरी, प्रिन्सेस कट, 1 टक्स, जे सगळे ब्लाऊज आपण टोटल अगदी परफेक्ट फिनिशिंगपर्यंत बघणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब, ज्यांना पण शिकायची इच्छा आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. Thank you.